बाळे इथं भर पावसात भिजत सोलापूर लोकसभेचे काँग्रेसच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांनी सभा घेतली. मुसळधार पावसातही नागरिक थांबून होते.
सोलापूर लोकसभा मतदारसंघातील काँग्रेस महाविकास आघाडीच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांनी शुक्रवारी उत्तर सोलापूर तालुका दौरा केला. यानंतर या दौऱ्याचा समारोप बाळे येथील सभेनं झाला. दरम्यान रात्री अवकाळी वादळी वाऱ्यासह पावसाला सुरुवात झाली, परंतु या भर पावसात भिजत आमदार प्रणिती शिंदे यांनी नागरिकांशी संवाद साधला. विशेष म्हणजे पडत्या पावसातही नागरिक त्यांची सभा ऐकण्यासाठी थांबून होते.
आपण लढतोय लोकशाहीसाठी, आपण लढतोय आरक्षणासाठी, आपण लढतोय गोरगरीब जनतेसाठी, आपण लढतोय कारण का सोलापूर शहराचा विकास झाला पाहिजे, सोलापुरात उद्योग आले पाहिजे, सोलापुरामध्ये पाणी मिळालं पाहिजे. आज आठ आठ दिवसाआड पाणी मिळत नाही आपल्याला. महानगरपालिकेचे इलेक्शन घेतले का नाही? दोन वर्ष झाले महानगरपालिकेमध्ये नगरसेवक नाही.
आमदार प्रणिती शिंदे यांच्या प्रचारार्थ शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं या सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. अचानक आलेला वादळी पाऊस, त्यात वीजबत्ती गुल अशाही स्थितीत ही सभा पार पडली. गर्दी थांबून होती. सभेला चांगला प्रतिसाद मिळाला अशी माहिती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपजिल्हा प्रमुख प्रताप चव्हाण यांनी दिली.